दीपावलीच्या शुभेच्छा, पाडव्याच्या शुभेच्छा तुम्हा सर्वांना. हे वर्ष तुम्हा सर्वांना खूप खूप आनंदाचे, आरोग्याचे आणि भरभराटीचे जाऊ. छान रहा, मस्त रहा, स्वस्थ रहा. हवा ढगाळ. आता इकडची रांगोळी तिकडे ठेवायची, तिकडची रांगोळी इकडे ठेवायची. चल मस्त. तर जणू काही खरी रांगोळीच काढली असं वाटतंय, परंतु हे पण स्टिकरच आहे, याची जागा बदलायची. ही जी स्टिकर्स आहेत ही सर्व ठेवलेली आहेत फक्त अशी. हे बघा, चिकटवायची नाही, नुसती ठेवायची, म्हणजे पुढच्या वर्षी वापरता येतात. हे बघा, हे मागच्या मागे एकदा पट्टी लावली होती, मग ह्या निघता निघत नाहीत पट्ट्या, किती खरवडून काढल्या तरी. म्हणून मग मी हे असं सुरू केलेलं आहे. मी हे स्टिकर्स भरपूर भरपूर आणते आणि नुसती अशी ठेवायची. हे बघा, दरवर्षी तीच. आता हे संध्याकाळी पुन्हा डेकोरेशन लावायचं. आज काय काढलंच नाही, म्हटलं राहू दे, पाडवाय, कशाला काढायचं हे सगळं. पाडव्याला पण वर्षाची सुरुवात, मग कशाला सगळं काढून टाकायचं. हे बघा, पण त्याच पण त्या पण त्याच पण त्या पण त्याच पण त्या. आता हे बघा, खरंच दिवसासुद्धा हे खूप सुंदर दिसतंय, मस्तच दिसायला लागले. ह्या सगळ्या माळा अशा दर दोन वर्षांनी टाकून द्यायच्या, खराबच होतात त्या. नवीन नवीन आणायच्या, जपून ठेवायच्या. गणपतीलाही खूप मिळतात आजकाल, असं सगळं मिळतं. मस्त दिसतंय की नाही हे सगळं, छान वाटतंय. बघा किती सुंदर वाटतंय. चला, परत ऊन पडलं. ऊन पडलंय तोपर्यंत थोडी रांगोळी रेखाटून घेते, म्हणजे पावसाला भिजवायला बरं ना. रांगोळी खराब करण्यासाठी रांगोळी काढायला तरी पाहिजे ना. आम्ही रांगोळी पुसली जाते, खराब होते, म्हणून काय आपण रांगोळी छान काढत नाही का, कशी तरी फिरकत नाही. रोज रांगोळी बदलायचीच असते. म्हणजे रांगोळी आपल्याला किती सुंदर सुंदर आपण त्याच्यामध्ये रंग भरतो, जास्तीत जास्त छान काढायचा प्रयत्न करतो. म्हणजे आपल्याला रांगोळी काय शिकवते की हे जरी क्षणभंगूर असलं तरी जेव्हा करायचं तेव्हा सुंदरच करायचं. रांगोळी सुंदरच काढतो आपण, तसं जीवनही हे क्षणभंगूर असलं तरी सुंदरच जगायचं.
दाखवू का? पहा, आता याच्यात रंग भरूया. ऊन कमी झालं की जरा रंग भरूया. ते हां, छोटीशी रांगोळी. पावसा पावसा ये रे ये रे ये रे, पावसा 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 ये रे, रांगोळी भिजवायला ये रे. असं सगळं या पद्धतीने रेडी ठेवलेलं आहे. तुम्हाला सर्वांना इंग्लिशमधनं व्हिडिओ यायला लागले, त्या चाव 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 चू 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 करायला लागलेत, तुम्ही लगेच घाबरता. आता हे सगळे ह्यांचे व्हिडिओ असेच येणार काय चाव चाववाले? तर घाबरू नका. व्हिडिओ इंग्लिशमधनं किंवा कुठल्या तरी ऑटो डबड झालाय, ट्याव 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 आवाज येत असला की लगेचच तो व्हिडिओ स्टॉप करायचा, कोपऱ्याला जायचं, कोपऱ्याला एक चक्र येतंय, त्या चक्रावर हात ठेवायचा की मग लगेचच खाली ऑडिओ ट्रॅक म्हणून येतंय, ते इंग्लिशमध्ये ऑटो आलेलं असते. आम्ही काय त्याला करत नाही, कोणी यूट्यूबर्स काय करत नाही, हे यूट्यूब पराक्रम करायला लागलेलं आहे. तर त्यामुळे मग त्या ऑटो डबड जे असते किंवा ते ऑडिओ ट्रॅक जे असते ते इंग्लिश झालेलं असतं, त्याच्या खाली हिंदी किंवा मराठी असं ओरिजिनल म्हणून येईल, त्याला असं बोट लावायचं की लगेचच तुमचा नेहमीचा व्हिडिओ सुरू होईल. घाबरू नका, अरे हे काय, अरे हे काय असं म्हणू नका, काय होत नाही. आम्ही पण असंच, मी पण अशीच घाबरायची. माझे आवडचे कितीतरी व्हिडिओ मी सोडलेले आहेत ऐकायचे, हे असलं चाव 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 चावमुळं.